हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आता बघा, पहिला आपण तीस साईजचा पेपर कटिंग मी तुम्हाला दाखवलेलं, म्हणजे पहिले मी बघा तीस साईजचं तुम्हाला पेपर कटिंग दाखवलेलं, म्हणजे ते कट वगैरे कसं करायचं सगळं मेजरमेंट तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेलं. आता जर त्याचा पुढचा पा पुढचा पार्ट बघूया. त्या म्हणजे आपण बघा आता एखादा कुठल्याही ब्लाऊजचं मेजरमेंट असेल, आपण ते कट केलं का नाही, आपण समजा एखादा आपण न्यूजपेपरवर त्याचं किंवा कार्ड पेपरवर आपण ते कट केलं का नाही, परत आपल्याला अस्तरवर ठेवता आपल्याला बऱ्याच प्रश्न पडतो बाबा की अस्तरवर कुठल्या साईडला कुठला पार्ट कसा ठेवायचा, की बाबा बॅक पार्ट कसा ठेवायचा, किंवा स्लीवची बाजू कुठल्या साईडला ठेवायची, की बाबा आता काही काही कसं होतं असं जर असे असे हो का ब्लाऊजचे असे वर्क असतात, मग आता ही अशी डिझाईन असते, मग कसं ठेवायचं, की बाबा आपले बरेच प्रश्न पडतात किंवा किंवा की आपण असं नुसतं कट करून मग वरनं हे लावायचं का काय करायचं, बरेच प्रश्न पडलेले असतात ना. तर त्यासाठी मी सगळं डिटेल माहिती सांगणार आहे. बघा आपण पहिला अस्तरवर पॅटर्न कट करून घेणार, म्हणजे हे बघा मी तुम्हाला दाखवते. पहिलं आपण हे न्यूजपेपरचं आपण असं कट केलेलं होतं, तीस साईजचा पेपर कटिंग आहे, ह्याचं आपण व्यवस्थित असं कट करून मी तुम्हाला दाखवलं स्टेप बाय स्टेप कटोरी वगैरे वाढवायची किती, आणि जरी तुम्हाला वाटत असेल ना तर प्रत्येक मेजरमेंटनुसार कटोरी साईडला किती वाढवायची, खाली किती वाढवायची, सगळं मेजरमेंट वेगळं असतं, वे वेगवेगळं असतं, चौतीस छत्तीस अडोतीस असू द्या. आणि जरी तुम्हाला त्याचा पण व्हिडिओ पाहिजे असेल नक्की मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगेन बाबा की बत्तीस साईजला चौतीस साईजला की बाबा साईडने किती खाली किती कटोरी वाढवायला लागते, कारण कसं स्टेपनुसार जेवढे चेस्टनुसार वेगवेगळं असं मेजरमेंट वाढत असतं. तर मी जर हे जर दस दाखवलेलं मी कटोरी ब्लाऊजचं कटिंग वगैरे, तर माझ्या चॅनलवर नक्की जाऊन बघा आणि चॅनल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटते. आता मी एकदम थोडं सहज सोपं सांगणार आहे. पहिल्यांदा आपण हा अस्तर आहे अस्तरवर कट करणार स्टेप बाय स्टेप, मग परत हे ब्लाऊज अस्तरवर कट करून परत झाले की तुम्हाला ह्या ब्लाऊजवर मी कट करून दाखवणार आहे. आणि पुढला पण व्हिडिओ बघा, मी हेच छान असतं बघा संक्रांती स्पेशल हा मला साडी आलेली आहे, म्हणजे ब्लाऊज आलेले स्टिच करण्यासाठी, साडी फॉल ब्लाऊज स्टिच करण्यासाठी, तर त्यासाठी बघा छान असं आपण ह्याची डिझाईन करणार, तो व्हिडिओ नक्की बघा. चला आपण कंटिन्यू करू, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप. आपला असं एक चॉक लागणार आहे टिकमार्क करण्यासाठी. हा बघा मी घेतलेला आहे अस्तर, अस्तर व्यवस्थित हो का, सगळ्या स्टेप महत्त्वाची, म्हणजे बऱ्याच वेळा आपण कसं असतो कुठला पण पार्ट कुठं मांडतो ना, कुठलाही म्हणजे फ्रंट पार्ट कुठेही मांडा, फक्त बॅक पार्ट व्यवस्थित मांडायला लागतो. कारण हा बघा हा अस्तर आहे, अस्तर पण मी तुम्हाला सांगते हे बत्तीस साईजचं ब्लाऊजचं पेपर कटिंग आहे ना, त्यामुळे अस्तर आपण किती घेतलेले आहे तुम्हाला सांगते. आता हो का बत्तीस साईजचं पेपर कटिंग म्हणजे तीस साईजचं पेपर कटिंग आहे, त्यासाठी बघा मी घेतले आहे इथं ऐंशी सेंटीमीटर अस्तर घेतले. ऐंशी सेंटीमीटर नॉर्मल थोडंसं कमी आहे, पण आपल्याला एवढंच लागणार आहे, कारण उंची वगैरे कसं आणि चेस्ट वगैरे माप कमी आहे ना. हो का सगळ्यात अगोदर असं घेतलेलं आहे व्यवस्थित असं आपण ठेवून घेऊ. आता बघा सगळ्यात अगोदर अस्तर मांडून घेतलेलं आहे, पण अस्तर मांडताना व्यवस्थित हो का हे ओपन बाजू आणि ही बंद बाजू आपल्याकडे करायची, कधी नेहमी सांगत असते बंद बाजू आपल्याकडे करायची म्हणजे बरोबर आपल्याला ठेवताना व्यवस्थित. असं जर आपण आता समजा सेम असं आपण ठेवला बॅक पार्ट जर इथं ठेवला तर बॅक पार्ट ठेवताना आपण कसं होतं बंद बाजू आपल्याकडे ठेवून घेतो ना, मग प्रॉब्लेम होतो, कारण इथं ओपन आहे ना, त्यामुळे ठेवताना हो का रेग्युलर व्यवस्थित असं का बंद बाजूकडे आपल्याला ठेवून घ्यायचं. व्यवस्थित ठेवलं की तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सांगणार आहे. हा आता सगळ्यात हो का बॅक पार्ट घेतलेला आहे आपण. आपण बॅक पार्ट व्यवस्थित हो का असा ठेवून घ्यायचा. ठेवताना व्यवस्थित हो का बंद बाजूकडे आला पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतेच बघा मेजरमेंट. आपण वाढवताना उंची वगैरे व्यवस्थित अशी वाढवलेली आहे. उंची तेरा प्लस एक इंच शिलाई मार्जिन आपण वाढवलेली आहे. छातीचा चौथा, कमर घ्यायचा चौथा, ते आपण असं वाढवलेलं आहे. पूर्ण कटिंग माझ्या fashion idea by YouTube channel जाऊन बघा, एकदम सहज सोपा मी तुम्हाला सांगितलं आहे कटिंग वगैरे कसं करायचं, वाढवायचं वगैरे कटोरीला किती. आता व्यवस्थित बघा असा बॅक पार्ट व्यवस्थित ठेवून घ्यायचा. व्यवस्थित ठेवून झाला की आपण पहिल्यांदा काय करायचं, ठेवला का नाही जरी तुम्ही वाटलं ना इथं टाचणी वगैरे असं लावून घेऊ शकता, नसेल ना तर पहिले चॉक करून चॉकने टिक मार्क करून म्हणजे व्यवस्थित पूर्ण ड्राय ते करून घ्यायचा पॅटर्न. व्यवस्थित हो का असं ठेवायचं आणि जसं आहे तसं व्यवस्थित हो का असं ठेवून घेतलेलं आहे. हे आखून झालं की हा बॅक पार्ट टाकून झालेला आहे आपला. की आता काय करायचं, हा बघा आपला पुढचा आहे साईड फिटिंगचा, तो व्यवस्थित इथं ठेवून घ्यायचा. ठेवताना बंद बाजू आपल्याला तर इकडं काय बंद बाजू आलेली नाही चालते, फक्त बॅक पार्टला तेवढी बंद बाजू येऊन द्यायची, कारण आपण आपण काय मधून काय डिझाईन वगैरे करणार नाही. पुढे मी तुम्हाला सांगते, कारण जर तुम्हाला मधून वगैरे कट करून डिझाईन करायचं असेल ना तरच बॅक पार्ट ह्या साईडला गेला चालेल, पण पण ठेवताना कधी बंद बाजूकडेच बॅक पार्ट आला पाहिजे. आता बघा हा पुढचा ठेवलेला आहे, हा फिटिंगच्या बाजू कुठल्या साईडला ठेवलं चालतं, पण मी ॲडजस्टनुसार व्यवस्थित तुम्हाला सांगते. बघा व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं. आता नॉर्मली आपल्याला कसं होतं, जास्त इकडे येते ना, मग व्यवस्थित असं खाली सरकून घेऊया. जास्त इकडे आलं का नाही की लई काटा येते ना, त्यामुळे नॉर्मली हो असं ठेवून घ्यायचं. आता थोडं फिटिंगला येईल एक्स्ट्रा, पण परत आपल्याला जेवढं पाहिजे तेवढे करतात. आणि व्यवस्थित असं ठेवून हे ड्रॅफ्ट करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे बरोबर आपलं एकसारखं येणार आहे. इथे वाढवायची वगैरे काहीच गरज नाही, आपण पहिलं सगळं मेजरमेंट वाढवलेलं आहे. कटिंग करताना व्यवस्थित असं आहे त्या मेजरमेंटनुसार व्यवस्थित असं कटिंग करून व्यवस्थित एकसारखं व्यवस्थित असं ड्रॅफ्ट करून घ्यायचं. का झालेलं आहे शोल्डर वगैरे व्यवस्थित असं आहे असंच. आता हे बघा हे कट करून घेतलेलं आहे व्यवस्थित आपण, म्हणजे हे आपण ड्रॅफ्ट करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपण बघा कटोरीचा पार्ट घेतलेला आहे व्यवस्थित. आपण जसं फिटिंगचा साईडला जसं बा आपण फिटिंगचा आखून घेतलं का नाही, जसं कटोरी जोडतो तेच साईडपासून का कटोरी व्यवस्थित ठेवून घ्यायची. फक्त एक लक्षात महत्त्वाची टिप्स ठेवायची म्हणजे की आता मी मांडलेलं तुम्हाला बरोबर दाखवले, पण उंची बघून घ्यायची खालच्या साईडला, जेवढी ब्लाऊजला उंची राहते का बरोबर राहते, उंची जर राहत असणार बरोबर ह्या गॅपमध्ये असं बसवून घ्यायचं. कारण आता बघा उंची बरोबर माझी सहा बाही उंची आहे आणि अर्धा एक इंच शिलाई मार्जिन म्हणजे सात बरोबर होत आहे. मग त्या साईडला बाजून बघा असं मी व्यवस्थित असं बघा ठेवलेलं आहे, व्यवस्थित ड्राफ्ट करून घेतलेलं आहे बरोबर. असं ड्राफ्ट करून झालं की आता त्या साईडला बघा आपण एक पट्टी काढणार बरोबर. आणि राहिल्या उरलेला ब्लाऊज असतो आपण त्यातनं मग राहिलेलं कुठं हुकपट्टी आयपट्टी किंवा हुकपट्टी आयपट्टी आपण रेग्युलर मी गळ्यासाठी गळ्याच्याच बॅक पार्टला गळा कट केला त्याचाच काढत असते, पण तिथं आपल्याला कमरपट्टी वगैरे किंवा डिझाईनसाठी थोडंसं नॉर्मली आपल्याला असं लागत असेल त्यासाठी उपयोग करून घेते. छान असं बघा काटावर दोन्ही काट व्यवस्थित एकसारखे ठेवायचे आणि त्याच्यावर आपण एक पट्टी ड्रॅफ्ट करून घेतलेली आहे. आता हे बघा बाही आहे, बाही शेवटी आपण कट करणार, फक्त बाहीचं आपण मेजरमेंट टाकून घ्यायचं. जेवढी बाही आहे तेवढी बाही घ्यायची आणि एक इंच शिलाई मार्जिन घेऊन तेवढं आखून घ्यायचं आणि आपले बरोबर तेवढ्यात बाही बसते या उंची बरोबर मी बघून घेतलेले बाहीची दोन्ही साईडला एकसारखी आहेत का, दोन्ही साईडला एकसारखी येते बरोबर म्हणल्यावर आता आपण कट करून घेऊया. कट करताना व्यवस्थित बघा आहे असं व्यवस्थित कट करून घ्यायचं. अस्तरला जसं आपण जेवढं आपण पेपर कटिंगवर केलं तेवढंच आपण घ्यायचं, एक्स्ट्रा काही वाढवायचं नाही, योगपट्टीला नाही कुठंसुद्धा नाही वाढवायचं आहे असं का ड्राफ्ट करून घेणार आपण सगळं शिलाई मार्जिन वाढ शि म्हणजे आपण घेताना शिलाई मार्जिन वाढवून सगळं घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला काही वाढवायची गरज आहे असं व्यवस्थित का कट करून घ्यायचं, जसं आहे असं कट करून घ्यायचं. मग पुढे तुम्हाला सांगते ब्लाऊज वगैरे ब्लाऊजवर कसं कट करायचं किंवा अस्तर जेवढं घेतले त्याच मापाने कट करायचं कसं करायचं सगळं पुढे डिटेल माहिती तर पुढं पण नक्की बघा. आता बघा हे कट करून झालेलं आहे बॅक पार्ट. आता बघा एक पट्टी कट करून घेऊया. एक पट्टी पण व्यवस्थित बघा ठेवली आहे, दोन्ही खालचा वरचा भाग एकत्र आहे का बघून व्यवस्थितच कट करून घ्यायचं, जेणेकरून कमी जास्त होऊ नये. जेवढं घेतलं तेवढंच असं कट करून घ्यायचं. ते कट करून झालं की बघा कटोरी वगैरे ते पार्ट आहे ना व्यवस्थित असं कट करून कट करून एक पट्टी आपली झालेली आहे, ते बाजूला सारून ठेवूया. आता बघा आता बघा आपण कटोरीचा भाग आणि साईड फिटिंगचा भाग व्यवस्थित कट करून घेऊया. जेवढं आपण घेतले तेवढंच कट करून घ्यायचं, एक्स्ट्रा वाढवायची काय गरज नाही, कारण जेव्हा आपण पॅटर्न ठेवलंच ना तेव्हा आपल्याकडे चॉकिंग करताना थोडं नॉर्मल इकडे तिकडे होतच ना, मग आहे असं बघा व्यवस्थित असं ठेवताना व्यवस्थित ठेवून कट करून घ्यायचं, एकसारखं कट करून घ्यायचं फक्त. आणि जरी तुम्हाला वाटते ना इकडे तिकडे सरकतं वगैरे तर तुम्ही आता बघा टाचणीचं वगैरे जसं पॅकेट मिळतं ते आणून ठेवा, ते आपल्याला उपयोग येतं. ते ठेवूनसुद्धा आपण बघा आता सिल्क वगैरे ब्लाऊज कट करताना ना लय प्रॉब्लेम होतो, त्यासाठी बघा छानसं उपयोग येतं. आता व्यवस्थित बघा कटोरी कट करून झालं तर साईड फिटिंगचा भाग आहे असं आपण व्यवस्थित कट करून घेऊया. जेवढं शोल्डर वगैरे घेतले तेवढं व्यवस्थित कट करून घेणार आहोत व्यवस्थित. पुढला पण व्हिडिओ बघा मी तुम्हाला झटपट कसं स्टिच वगैरे करायचं सगळं डिटेल माहिती सांगणार बाबा, योगपट्टी कटोरी कसं जोडायचं वगैरे सगळं डिटेल माहितीचा व्हिडिओ नक्की बघा. आता हे बघा छान असं झालेलं आहे आपले योगपट्टी कटोरी बाही बॅक पार्ट सगळं कट करून झालेलं आहे. आता बघा आपलं बाही आहे, बाहीसाठी आपण बघा जसं सांगितलं तसं बाहीसाठी आपण बघा व्यवस्थित असं कट करून घेणार, जेवढं आहे तेवढं मी कट करून घेणार. एक्स्ट्रा जरी वाटलं ना परत जशी आपण स्लीव्ज आहे ना त्या मापाने आपण परत ना काय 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 होतं मी तयार करूनच बाही करत असते. आता बघा इथं बाहीचं कट करायचं आहे, पण बघायचं एक लेवल आहे का बघून चेक करून घ्यायचं, कारण कमी जास्त असलं का नाही तिरकत जाऊ शकतं, त्यामुळे एक लेवल करू नका. बाहीचा पण कट करून जेवढं बाही उंची आणि एक्स्ट्रा एक्स्ट्राच मी घेतलेलं आहे, म्हणजे पुढे मी परत ना बाही तयार करून बाहीचा आकार देऊन मगच बाही मी जेवढं पाहिजे तेवढं ठेवणार आहे. माई असंच करत असते. आता बघा बाहीचा आकार आपण कट करून घेतलेला आहे, म्हणजे जेवढं बरोबर घ्यायचं छातीचा चौथा वगैरे टाकून शिलाई मार्जिन टाकून बसते का बघून घ्यायचं. जरी वाटलं तुम्हाला कमी पडतंय तरी तुम्ही तिथे जॉईन दिला तर चालेल. आता बघा आपण ब्लाऊज पीस घेतलेला, ब्लाऊज पीस घेताना आता बघा इथं लेस आहे, बाजूला लेस अशी असली की आपला प्रश्न पडतो ना, काही वगैरे काढायची गरज नाही. फक्त इथं सांगते मी पुढं बाही तुम्हाला महत्त्वाची टिप्स एक बाहीसाठी पण सांगणार, म्हणजे बाही स्लीव्ज कट करताना की आता लेस बघा खालच्या साईडला पण थोडंसं नॉर्मल कपडा आलेलं, मध मधच असे बॉर्डर आले तर कसं काय करायचं. पहिला बघा ब डबल घडी करून ब्लाऊज ठेवलेला आहे, बंद बाजूकडं आपण बॅक पार्ट ठेवायचा, जसं अस्तरचा बंद बाजूकडे ठेवला तसं बॅक पार्ट प पण बंद बाजूकडे ठेवू नका, जिथे ॲडजस्ट वाटते ना तिथे व्यवस्थित, जेणेकरून ना आपला जेवढा आपला कपडा वाचता येईल एवढा वाचून घ्यायचा ब्लाऊजचा. म्हणजे कसं होतं आपल्याला जरी काही इमर्जन्सी तरी येतो किंवा जास्त हे करा जास्त पण काटावरती काटायचं नाही. आता बघा हे कटोरी साईड फिटिंग आणि बॅक पार्ट ठेवलेला आहे. फक्त आता बघा जेवढं अस्तर आहे ना अस्तर अस्तर आपण त्याच मापा व्यवस्थित कट करून घेतलेलं, पण बघा ब्लाऊज आहे ना ते एक्स्ट्रा कट करून घ्यायचं. परत ना आपण जेव्हा आपण सगळे पार्ट जोडून घेतो ना तेव्हा एक्स्ट्रा ब्लाऊजचा कपडा आहे तो आपण कट करून घेत असतो साईडला व्यवस्थित. बघा असं बॅक पार्ट कट करून झालं. बघा एक्स्ट्रा घेताना थोडं नॉर्मली घ्यायचं आणि पूर्ण तिन्ही पार्ट व्यवस्थित असं एक्स्ट्रा कट करून घ्यायचे बाजूला व्यवस्थित. जेवढं कटोरीला बघा आपण थोडंसं नॉर्मल, जास्त पण एक्स्ट्रा घ्यायचं नाही जेणेकरून, आणि जास्त पण काटावर घ्यायचं नाही, पण एक्स्ट्रा आपण जे आपण अस्तर ब्लाऊजला जोडलं का नाही ते कट करून बाजूला काढत असतो. आता झालेलं आहे बघा व्यवस्थित. आता एक पट्टी काढून घे, एक पट्टी पण काढताना डबल ह्याच्यावर ठेवून व्यवस्थित एक पट्टी काढून घेणार आहोत. व्यवस्थित बघा एकसारखं ठेवायचं. आणि आणि इथे एक महत्त्वाची टिप्स म्हणजे बरोबर असे छोटे छोटे टिप्स असतात. आता इथे महत्त्वाची टिप्स म्हणजे आता बघा आपल्याला काय वाटणार सगळे पार्ट आपण एक्स्ट्रा कट करून घेतले ना ब्लाऊजचे, पण एक पट्टीला एक्स्ट्रा कट करायची काहीच गरज नाही. एक पट्टीला जेवढं आहे असं व्यवस्थित ठेवायचं. आता हे बघा इथं मागे पुढे होते आणि व्यवस्थित अस्तर ब्लाऊज व्यवस्थित दोन्ही एकावर एक ठेवायचं पार्ट आणि मगच व्यवस्थित बघा आपण एक पट्टी व्यवस्थित अशी कट करून घ्यायची, म्हणजे बरोबर खालीवर होणार नाही, एकसारखी दोन्ही निघणार. त्या योगपट्टीला नेहमी सांगत असते योगपट्टीला वाढवायची काहीच गरज नाही. आपण कसं आता भा बाहीला वगैरे किंवा आपण बॅक पार्ट फ्रंट पार्ट कटोरीला आपण एक्स्ट्रा ब्लाऊजचा कपडा काढलेला असतो, तसं आपल्या योगपट्टीला काही काढायची गरज नाही. बघा एक पट्टी कट करून झालेली आहे. आता बघा दुसरी एक महत्त्वाची टिप्स म्हणजे मी सांगितलेलं, आता बाहीला बघा खाली पिंक कलरचं पण खाली बॉर्डर आलेलं आहे, मधीच डिझाईनची बॉर्डर आली आणि वर कपडा आहे पिंक कलरचा. मग अशा वेळेला आपला प्रश्न पडतो की बाबा आता कसे लावायचे, ते तुमच्या मेजरमेंटनुसार. तुम्हाला जरी पाहिजे असेल ना मध्ये जरी बॉर्डर पाहिजे असेल तर मध्ये बॉर्डरवर ठेवून खालच्या साईडला कट करून घेतलं तर चालेल, किंवा जर तुम्हाला खाली अशी खालच्या साईडलाच बॉर्डर पाहिजे असेल ना दंडघेरपाशी ना, तरी मग तुम्ही काय करा, बरोबर खाली थोडंसं पाव इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आणि तिथून मग अस्तर व्यवस्थित आत पलटी करून स्टिच करून घ्यायचा, म्हणजे बरोबर आपल्या खालच्या दंडाला बॉर्डर येणार आहे. किंवा जर तुम्हाला मध्ये पाहिजे असेल तर खालूनच घ्यायचं, म्हणजे बरोबर बघा मी जसं सांगू तसं ठेवून पण तुम्ही करू शकता. खालच्या साईडला व्यवस्थित फोल्ड करून खाली पिंक वर पिंक आणि बरोबर मध्ये बॉर्डर येणार असं पण केलं तरी चालतं. पण बघा आता मी काय केलेलं आहे, मी खालच्यावर करणार. आता बघायचं खाली बघितलेलं आहे बघा उंची इथं किती आहे, उंची दीड इंच एक्स्ट्रा आहे ना, तर आपण बघून घ्यायचं. आता ही बॉर्डर मी खालीच अशी लावणार आहे ना, त्यासाठी मी इथं सांगितलेले महत्त्वाची टिप्स बरोबर. त्यामुळे तिथून मी जेवढे आपले सात इंच ते का बरोबर घेतलेले आहे, म्हणजे आपले शिलाई माझी वाढवून घेतले तेवढंच बरोबर आपले होणार आहे. तर आहे असं का असं ठेवून मी कट करून घेणार आहे. मी घेतानाच बघा अस्तर एक्स्ट्राच घेतलेलं आहे. परत ना मी ती बाही पूर्ण तयार झाली की बाहीचं ती पेपर कटिंग ठेवून मी बाही रेडी करून घेत असते. आता बघा हे दोन्ही व्यवस्थित बघा असं आपण एका वेळी ठेवून अस्तर ठेवून ब्लाऊज ठेवून एक्स्ट्रा ब्लाऊजचा कपडा कट करून घेतलेला आहे. आणि छान असं बघा आपलं सगळं प पॅटर्न आपण म्हणजे कटोरी, योगपट्टी, फा साईड फिटिंग, बाही वगैरे सगळं बॅक पार्ट कटिंग करून झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही असे ट्रिक नक्की ट्राय करा. एकदम सहज सोपं मी सांगितलेलं आहे. बऱ्याच वेळा प्रश्न पडतो आपल्याला कसं वगैरे पेपर पण ठेवून कट करायचं, एक्स्ट्रा राहिलेला कपडा आहे त्याचा आपण बघा छान असं पॅच वगैरे करणार पॅ पाठीमागे. त्यामुळे मी असं मोठी जर बॉर्डर असेल तर साईडला बघा व्यवस्थित जेवढं पाहिजे बाहीला घ्यायचं आणि एक्स्ट्रा राहिलं ठेवायचं, म्हणजे आपल्याबरोबर स्टिच करता येतं. चला बाय बाय, धन्यवाद.